solapur जिल्हा परिषदेच्या 2795 शाळांमध्ये बिंदू नामावलीनुसार शिक्षकांची 620 पदे रिक्त आहेत. पण 30% पदे रिक्त ठेवली जाणार असल्याने आणि आंतरराष्ट्रीय बदलीतून स्वजिल्ह्यात आलेल्या शिक्षकांमुळे नवीन शिक्षक भरतीमधून solapur जिल्हा परिषदेला केवळ 409 शिक्षक मिळणार आहेत. 8 जानेवारीपर्यंत जाहिरात प्रसिद्ध होईल असे प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले. एक वर्षापूर्वी जाहीर झालेल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक भरती अजूनपर्यंत संपलेली नाही. भावी शिक्षकांनी पवित्रवर नोंदणी करून देखील आता 4 महिने होत असून टेट परीक्षेतील 6 महिने होऊन गेले तरी देखील नोंदणीशिवाय काहीही कार्यवाही झाली नाही. solapur सह राज्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांनी मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावली अंतिम करून घेतली. त्यानंतर काही जात संवर्गासाठी जागा कमी किंवा त्या संवर्गातील पदेचे रिक्त नसल्याचं आक्षेप नागपूरच्या विधानसभेत करण्यात आले. त्यामुळे आता एकूण रिक्त पदांपैकी 70%च पदभरतीचे निर्णय करण्यात आले आहे. 10% पदे बिंदू नामावलीतील अपेक्षांची पूर्तता करण्यात आल्यानंतर आंतरजिल्हा बदलीचा 6वा टप्पा पार पडल्यानंतर solapur जिल्ह्यामध्ये बाहेरील जिल्ह्यातून 82 शिक्षक आले आहेत, तर solapur जिल्हा परिषदेकडे 31 शिक्षक दुसऱ्या जिल्ह्यात गेले. त्यामुळे आंतरजिल्हा बदलीतून solapur जिल्हा परिषदेला 51 शिक्षक मिळाले आहेत. त्यांना आता काही दिवसात नेमणूक दिली जाईल. पण एकूण रिक्त शिक्षकांपैकी आंतरराज्य बदलीतील 51 आणि 584 रिक्त पदांतील 70% म्हणजेच 409 पदे आता भरली जाणार असल्याचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.